आजच्या गौरगो मधील विधानसभेच्या या सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व सन्मानिय व्यासपीठ समोर बसलेली माझी सर्व वडीलधारी मंडळी तरुण मित्र बांधव आज या ठिकाणी आपल्याला आता निवडणुकीला पाच दिवस राहील वीस तारखेला बांधव आपलं मतदान आहे उद्यापासनं दिवशी मतदान येते जवळपासांचा प्रचार उद्या वैराची आणि बार्शीची सवारी अठरा तारखेला आपली भव्य अशी आपण बार्शी शहरातून काढतोय आज या ठिकाणी होत असलेल्या सभेच्या निमित्तान आज आपल्या सर्वांनाच बांधवून माहिती आहे की हा संपूर्ण प्रचार करत असताना संपूर्ण तालुका असताना ता, अत्यंत चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी आपण जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या आज या ठिकाणी आपल्या गोळगाव सुद्धा जवळपास अठरा कोटी दहा लाख रुपयाचा निधी आज आपण या ठिकाणी देऊ शकलो येणारा सुंदर रस्ता सुद्धा आपल्याच कार्यकाळामध्ये या ठिकाणी आज या ठिकाणी जलसंधारण विभागामार्फत साठवून दहा असन जनजीवन मिशन योजना एकोणीशे ऐंशी लाख रुपये जनशीवृद्ध योजना अठरा लाख रुपये गुर। काँक्रीट रस्ता वीस लाख रुपये काँक्रीट रस्ता पस्तीस लाख तीशोपन होऊन अंगणवाडी बांधकाम आठ लाख गरीब वस्ती बारा लाख घन कचरा व्यवस्थापन चार लाख महतोश्री पान रस्ताचे वीस लाख तांडा वस्ती पाच लाख साडेतीन लाखान पाच लाख अशा ते प्रत्येक गावामध्ये आपण कमीत कमी दोन कोटी दहा लाख पंधरा पंधरा वीस वीस कोटी पर्यंत आज विकास या ठिकाणी बांधव करू शकतो आज या ठिकाणी ही कामं करत असताना समोरच्या सुद्धा आपल्या

की सातत्यानं गौरव असेल असेल किंवा या गावामध्ये सुद्धा कुठलं काही आलं सातत्यानं आंदोलन पूर्वी होत असायची